सांग.
आपण म्हणतो ना, गेले चंद्रभागेला, गेलं वाळवंटात, मग इथं वाळवंट म्हणतात बरं का ते.
म्हणजे चंद्रभागेच्या तीरावरती, तीराला वाळवंट म्हणतात.
हा, वाळवंट.
पाणी आल्यावर मग फक्त पायऱ्यांवरून तिथून दर्शन असेल ना आजी?
हा हा.
माग कधीतरी ना पावसात मंदिर बुडालं होतं ना, फक्त कळस दिसत होता ना, तेवढाच कळस दिसत होता.
बुडालं. हा, फक्त तेवढा कळस. तो आता उंच झालाय म्हणून तो दिसत होता, नाही तर पहिला बुट्टा होता ना, त्याच्यामुळे आता तेवढा उंच घेतलेला आहे तो निम्मा.
हा, पाण्यामुळं, पावसामुळं बुडत.
हा, बुडवतो ना मग कधी मध्ये.
आता कुठं जायचं? डायरेक्ट मंदिरात?
हा, मग तो माणूस भेटेल ना मग पुढे.
थांबल्यात ते. हे यांचं फोटोशूट चाललंय बघ.
हा.
भारी आहे ना, एका ड्रेस कोड वर आलेत सगळे. कुणाला? हा चल ना, आहे ना.
मग
आईचा हात धर, मी आले.
वाट.
ए चला ना, आपल्याला इथेच किती वाजले अजून? इलेक्शन झाली, निकाल ऐकायची आहे, ऐकायची का नाही? मग दर्शन बी करायची, इलेक्शन
अरे कुणाचं काय कुणाचं काय, एवढा प्रवास करायचा ते दिलं सोडून.
झाला ना.
प्रवास होणारच आहे.
हा, आपल्या पुढे तुळजापूर.
इलेक्शनचा निकाल उद्या नाही होणार इडे.
अरे तुळजापूरला जायचं आपल्याला, तुळजापूरला जायचं, येडेश्वरी जायचं, मला तिकडे जायची वेळ लागले, बाकी मला काही
हा, तिकडे जायचीच आहे मला, इलेक्शनच्या निकालाच लागलंय.
आता ते तर होणारच आहे. तो दिवस जसा जसा उतरण तसं तसं ते उतरणार आहे जेवण.
असं धाकधुक धाकधुक चालली, कोण येतंय कोण येतंय कोण येतंय.
हा मग हा.
अरे आपल्याला हे करावं लागन, फोन करावं लागन, मोबाईल बाहेर ठेवावं लागतात ना.
हा, व्ही I P दर्शन आहे म्हणलं मग नाही रा आपल्याला हे देतील नेऊन फक्त.
कुठे गेली आजी? एकटा नको पळू, जांभरे नेत्यांना धरून.
तुझ्या फॅन कार्ड देऊ ना सगळे मोबाईल.
माझ्या पोरांचे फोटो काढून आहे ना व्हायरल करायचे. माझ्या पोरं जर कधी हरवले ना तर मायापाशी पाठवून द्या म्हणून.
<laughs> लगेच लगेच आत्ताच लगेच हरवलं.
मग काय तर. हा हा, पोरं सापडले तुमची या न्यायला. आजी मंदिर कुठे आहे पण आता?